रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात Pune gultekdi येथील आजचे म्हणजे दिनांक 29 डिसेंबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये Pune gultekdi येथे आज कांद्याच्या भावामध्ये काय बदल आहे याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, Pune gultekdi येथे आज कांद्याची आवक थोडीशी कमी आहे. 150 कांदा गाड्यांची आवक आज Pune gultekdi येथे आलेली आहे. यामध्ये जुन्या कांद्याच्या 100 गाड्यांची आवक आज Pune gultekdi येथे आलेली आहे. गोल्टी कांदे 700 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत, तर गोल्टा 1100 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. मीडियम कांदा 1400 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे, तर मोठे भारी माल 1700 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज Pune gultekdi येथे कांदे विकलेले आहेत. तर टॉप कांद्याचा एक अर्धा लॉट 2100 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत जुने कांदे आज Pune gultekdi येथे विकलेले आहेत. नवीन कांद्याची 50 गाड्यांची आवक आज Pune gultekdi येथे आलेली आहे. 1500 रुपयापासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत आज नवीन कांदा Pune gultekdi येथे विकलेला आहे. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये Pune gultekdi येथे कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळत आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.